फोन झाला, आम्ही फोनवर बोलत होतो. ते काय बोलायचं म्हणजे काय, पडूनच होते, स्पीकरवर फोन ठेवलेला. आणि महाराजांना काहीतरी चातुर्मास आमचा सुरू झालेला होता आणि महाराजांना मला काहीतरी बोलायचं होतं, त्यांना ते व्यक्त करता येईना, त्यांना हे सांगता येईना की काय महाराजांना म्हणायचंय. मी म्हणलं काय म्हणतात, ते म्हणले म्हणतात काहीतरी पण कळत नाही मला की काय म्हणायचंय त्यांना, म्हणून मला तुम्हाला सांगता येत नाही असं ह्यांनी मला सांगितलं. मी त्यांना सांगितलं त्यांना दुसरं काही विचारायचं नसेल, चातुर्मासात ओवी कोणती चालू आहे एवढंच विचारायचं असेल. विचारल्यावर ते म्हणले हा हेच म्हणायचं होतं मला. आम्हाला न सांगता कळलं. मी पंढरपुरात, ते पुण्यात, दोघं फोनवर, पण फोनवर त्यांचा भाव मला दिसण्यात, त्या वेळेला व्हिडिओ कॉल नव्हते, साधा फोन, त्या वेळेला त्यांचा भाव मला कळायला काही, मला मी पंढरपुरात, मला मार्ग नाही, पण मला अंतरंगातून एवढं वाटलं की ज्ञानेश्वरीवर प्रेम असणारा महात्मा ज्ञानेश्वरी शिवाय दुसरी कशाची चौकशी करू शकतो, दुसरं काय बोलेल. त्याने विचारलं ओवी कोणती चालली. महाराज शरीर सगळं गलित झालेलं, डॉक्टर म्हणतात काही आशा नाही, कधीही जाणं होईल. आणि त्या अवस्थेमध्ये आपल्या गुरुघरामध्ये ज्ञानेश्वरीच्या सेवेमध्ये कोणती ओवी चालली याची चिंता, याकडे मन, याकडे चित्तवृत्ती असणं हे सामान्य काम नाही, हे सामान्य माणसाचं काम नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलताना मला वारंवार भरून येतं, माझा ऊर भरून येतो, मला बोलता येत नाही, पण तरी सुद्धा बोलावं वाटतं, ही मात्र वस्तुस्थिती आहे. काय करावं आता, आंतर गुडगुडा येते बहिर्वक्तुम न शक्यते अशी अवस्था होऊन जाते माझी. पण तरीही त्यांचा जो अलौकिक जिव्हाळा माझ्या परंपरेवर, माझ्या घराण्यावर, वैयक्तिक माझ्यावर होता, त्याबद्दल काय द्यावे त्यासी व्हावे उप उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा, एवढंच आपण म्हणू शकतो. झालेली सेवा त्यांच्या चरणी, भगवंताच्या, साधू संतांच्या, तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी, या उत्सवाकरता ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद.